नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साधी सिम्पल अशी मोड आलेल्या मुगाची खिचडी. ना जास्त मसाले जास्त वापरायचे आहेत ना काहीच, आणि तरीही पौष्टिक अशी मस्त अशी आपली थोडीशी छान त्याला टेस्टही खूप मस्त येते, हेल्दी तर आहेच पण टेस्टीही आहे अशी आपली मस्त अशी मोड आलेल्या मुगाची आपण खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत ठेचून, तेही सालीसकट. त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकलेले आहेत, थोडंसं जिरं टाकलेलं आहे. छान तडतडलं, मस्त असं फ्राय झालं की त्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा बारीक चिरलेला. एक जवळपास मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. छान मस्त तेलावर फ्राय करायचा आहे. त्याचा कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त आपल्याला त्याला सॉफ्ट होईपर्यंत आपण परतवायचा आहे. आणि बघा, जास्त वेळ लागत नाही, लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असं एखाद मिनटामध्ये छान असा सॉफ्ट होऊन जातो कांदा आपला. त्यानंतर आता इथे बेसिक मसाले आहेत ते वापरणार आहोत. इथे हळद टाकलेली आहे थोडीशी, थोडंसं घरगुती लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं धनाजिरा पावडर टाकलेला आहे आणि किंचितसा असा म्हणजे चिमूटभर एवढा असा गरम मसाला टाकलेला आहे. कारण का आपण खिचडी ही जास्तही बनवणार नाही आहोत, जेवढी आहे त्या प्रमाणाच्या हिशोबाने मी मसाले टाकलेले आहेत. बेसिक मसाले आहेत, बाकी काही वेगळे असे मसाले टाकलेले नाही आहेत, तरीही खिचडी खूप भारी लागते. त्यानंतर त्याच्यामध्ये छान मसाले परतवून झाले की मोड आलेले मूग जे आहेत, बघा मोड खूप मस्त असे मोठे मोठे मोड आलेले आहेत आणि ते मग मूग आपण त्याच्यामध्ये धुवून वगैरे टाकायचे आहेत आणि छान परतवायचे आहेत एखाद मिनिटभर. तोपर्यंत तांदूळ वगैरेही आपण धुवून ठेवायचे आहेत, जेणेकरून नंतर लगेच आपण टाकायला होतील. आता इथे छान एक मिनिटभर मस्त असं मी तेलामध्ये मूग मस्त असं फ्राय केले आहेत सगळ्या मसाल्यांमध्ये. त्याच्यानंतर धुतलेले तांदूळ वापरलेले आहेत. त्यानंतर आपण आता सगळं पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये तांदूळ वगैरे छान कोट व्हायला पाहिजे. त्यानंतर आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण पाणी. आता ही मी खिचडी जास्त अशी एकदम मऊसूद अशी करणार नाही आहे, कारण का नंतर ते मूग खूपच शिजून त्याच्यामध्ये साली वेगळ्या होतात. त्यासाठी मी इथे थोडीशी मस्त सुट्टी सुट्टी अशी थोडीशी आपण खिचडी बनवणार आहोत, सुकी सुकी अशी. जास्त तुम्हाला जशी पाहिजे तशी करू शकता. तुम्हाला जर छान मऊ एकदम पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मला थोडीशी इथे मोकळी मोकळी अशी पाहिजे होती, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे गरजेनुसार आपण तांदूळ वापरतो त्याच्यानुसार जास्त डब्बल पाणी तेवढंच वापरलेलं आहे. त्याच्यानंतर छान मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया, ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून मीठही व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. छान एकजीव करून घेतलं की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत, कारण का त्याचा एक फ्लेवर खरंच खूप छान येतो कोथिंबीरचा. आता कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करूया आणि छान एक उकळी यायला लागली की आपण गॅसचं झाकण म्हणजे कुकरचं झाकण लावायचं आहे.
बघा इथे उकळी यायला लागलेली आहे. इथे कुकरचं झाकण लावलं आहे आणि त्यानंतर 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. वाफ गेल्यानंतर मस्त असं थंड झालेलं आहे कुकर आणि बघा आपली खिचडी मस्त अशी मोकळी मोकळी इकडे खिचडी तयार झालेली आहे. अशीच पाहिजे होती मला, त्यासाठी मी पाण्याचं प्रमाण थोडं कमी वापरलेलं. आणि जर तुम्हाला छान मऊ लुसलुशीत पाहिजे असेल, अगदी तोंडात टाकतात विरघळते ना तशी जर पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडंसं जास्त वापरलात की ती छान तेवढ्या 3 शिट्ट्यांमध्ये मस्त अशी मऊ मऊ होईल. आणि आता ही आपण मस्त असं प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये मस्त अशी आपण खिचडी सगळी मुगाची, मोड आलेल्या मुगाची खिचडी काढून घेणार आहोत आणि गरमागरम मस्त अशी सर्व करायची आहे. आणि बघा फायनल लुक किती मस्त आलेला आहे ना, छान मोकळी मोकळी आणि प्लस मुगाचा फ्लेवर इतका छान येतो ना. आणि तुम्ही नक्की अशा सालीसकट मुगाची जी आहे खिचडी ना ती नक्की ट्राय करा, खरंच खूप छान आहे, पौष्टिक आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.